नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत राज्यातील लाखो महिलांच्या जीवनाला थेट स्पर्श करणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. या योजनेमुळे दर महिन्याला पंधराशे रुपयाचा आधार मिळतो, ज्यामुळे घरखर्च, मुलाचे शिक्षण आणि इतर गरजांमध्ये दिलासा मिळतो. पण आता दोन मोठ्या अपडेट समोर आले आहेत. काही महिलांचे हप्ते थांबवण्यात आले आहे आणि नवीन अर्ज प्रक्रियेला अजून सुरुवात झालेली नाही. चला तर जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायच्या मंडळी. सर्वात आधी पाहूया अपात्र महिलाबाबतची अपडेट. तर अलीकडील अंगणवाडी सेविकांनी केलेल्या तपासणीत मराठवाड्यात तब्बल एक लाख पंचवीस हजार महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. बघा, अलीकडील जे अंगणवाडी सेविकेने जे तपासणी केली होती त्याच्यामध्ये मराठवाड्यातील एक लाख पंचवीस हजार महिला अपात्र ठरले आहेत. काही प्रकरणात कुटुंबात दोन पेक्षा जास्त महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे, तर काही ठिकाणी आर्थिक निकष पूर्ण न करताही लाभ घेतला जात होता. तसेच खोटी कागदपत्र लावून नाव नोंदणी केलेल्या महिलांचा उलगडा झाला आहे. यामुळे सरकारने या महिलांचे नावे योजनेतून वगळण्याचा निर्णय घेतला आहे. बघा मित्रांनो, एक लाख पंचवीस हजार मराठवाड्यातील महिलांचे नावे या योजनेतून वगळण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. म्हणजे ज्यांनी नियम पाळले नाहीत त्यांचे हप्ते आता थांबणार आहेत. बघा, ज्या महिलांनी नियम पाळले नाहीत, निकष पाळले नाहीत त्या महिलांचे हप्ते थांबवण्यात येणार आहे. यामुळे खरंच पात्र असलेल्या बहिणींनाच लाभ मिळावा हा सरकारचा उद्देश स्पष्ट दिसतोय. बघा मित्रांनो, यामुळे जे खऱ्या लाडक्या बहिणी आहेत, जे जे गरजावंत आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळावा म्हणून सरकारने हा निर्णय घेतला असावा. आता दुसऱ्या अपडेटकडे वळूया. नवीन अर्ज प्रक्रियेबाबत अनेक महिलांनी प्रश्न विचारला होता, आम्ही नवीन अर्ज करू शकतो का? पण सरकारने स्पष्ट केलं आहे की सध्या कुठलीही नवीन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली नाही. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या लक्षात राहू द्या, नवीन अर्ज प्रक्रिया कुठलीही सुरुवा सुरू झालेली नाही, त्यामुळे अफवावरती विश्वास ठेवू नका. सरकारने स्पष्ट केलेलं आहे, नवीन अर्ज अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली नाहीये. याचा सरळ अर्थ असा आहे, ज्यांनी आधीच नाव नोंदणी केली आहे त्यांनाच हप्ते मिळणार आहेत. बघा, याचा सरळ अर्थ असा आहे की ज्यांनी अगोदरच अर्ज भरलेला आहे, ते पात्र ठरलेले आहेत, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे.
आणि तुम्हाला नवीन अर्ज करण्यासाठी थोडंसं थांबावं लागणार आहे. यापुढं सरकार काय निर्णय घेतंय या नवीन अर्जाबद्दल ते पुढं बघावं लागेल. महिला व बाल विकास विभागाने सांगितले आहे, आधीच्या लाभार्थ्याची माहिती तपासली जात आहे आणि त्यांनाच पुढील हप्ते दिले जातील. बघा, जे अगोदरचे लाभार्थी आहेत त्यांचीच माहिती तपासली जात आहे आणि त्यांनाच पुढील हप्ते मिळणार आहेत. म्हणून ज्यांना अजून नाव नोंदणी करायची आहे किंवा होती त्यांच्यासाठी हा एक धक्का ठरू शकतो. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेबाबत चित्र असं आहे की एकीकडे अपात्र महिलांची यादी वाढत चालली आहे, तर दुसरीकडे नवीन अर्जदारासाठी दारं अजूनही बंदच आहेत. मात्र ज्यांनी योग्य कागदपत्र लावून नोंदणी केली आहे त्यांना काळजी करण्याची गरज नाही. बघा, ज्या महिलेने योग्य कागदपत्र लावून नोंदणी केलेली आहे त्या महिलेला काळजी करण्याची कुठलीही गरज नाही. त्यांचे हप्ते त्यांच्या खात्यात जमा होत राहतील. मंडळी, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या योजनेबद्दल माहिती पाहिजे हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, ती माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. आज इथंच थांबू. नमस्कार.